नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला नवरात्रीच्या सगळ्या दिवसांची माहिती सांगणार आहे. देवीची वेगवेगळी रूपं, वेगवेगळी नावं, नऊ शुभ रंग, नऊ माळा आणि नै नऊ नैवेद्य हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही उपयुक्त माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि घट बसवताना आपल्याला अतिशय सोपे जाईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा नवरात्र सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. आणि ज्यावेळी नवरात्रीचा प्रारंभ रविवारी किंवा सोमवारी होतो त्यावेळी देवीचे वाहन हत्ती असते, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवरनं बसून येणार आहे. देवीचे वाहन आहे हत्ती. दरवर्षी देवीचे वाहन वेगवेगळे असते हे आपल्याला तर माहीतच आहे. या वाहनांचा अर्थ असा लावला जातो की जेव्हा देवी हत्तीवरनं येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो व भरपूर पीक येते असे म्हणतात. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार आहे. शुभ रंग आहे पांढरा. नैवेद्य आहे गाईचं तूप किंवा गाईच्या तुपापासून पदार्थ जे बनवतो आपण ते आपण देवीला अर्पण करणार आहोत. प्रथम रूप आहे शैलपुत्री, नाव आहे अंबा आणि पहिली माळ आपण विड्यांच्या नागवेलीच्या पानांची आपण वाहणार आहोत. नवरात्रीचा दुसरा दिवस आहे मंगळवार, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शुभ रंग आहे लाल, नैवेद्य आहे साखर आणि साखरेपासून जे पदार्थ आपण करतो ते आपण देवीला नैवेद्य दाखवू शकतो. द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा आणि दुसरी माळ आहे गोकर्णाच्या फुलांची. आणि देवीला किंवा घटाला तुम्ही निळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं वाहू शकतात. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे बुधवार, दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शुभ रंग आहे निळा. नैवेद्य आपण दूध ठे ठेवणार आहोत किंवा दुधापासून जे पदार्थ आपण बनवतो ते आपण नैवेद्याला ठेवणार आहोत. तृतीय रूप आहे चंद्रघंटा आणि नाव आहे अष्टमुखी. तिसरी माळ आपण तुळशीच्या पानांची घालणार, तुळशीच्या पानांची माळ करणार आहोत आणि त्यात आपण मंजिऱ्यासुद्धा घेणार आहोत. आता नवरात्रीचा चौथा दिवस आहे गुरुवार, दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हा गुरुवार आहे. शुभ रंग आहे पिवळा. नैवेद्य आपल्याला गोड भजी दाखवायची आहे. देवीचे चतुर्थ रूप आहे कुष्मांडा, नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपल्याला लवंगांची घालायची. लवंगांची माळ घालताना पाच, सात, नऊ, अकरा या प्रमाणात आपल्याला लवंगांची माळ घालायची आहे आणि अख्खे लवंग आपल्याला घ्यायचे आहेत. लवंग तुटलेलं नसावं ही आपण काळजी घेणार आहोत. आता नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे ललिता पंचमी, दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. शुभ रंग हिरवा. नैवेद्य आपण केळे किंवा लाल रंगाचे कुठलंही फळ आपण दाखवू शकतो, डाळिंब, सफरचंद. पाचवे रूप आहे स्कंदमाता, नाव आहे ललिता. पाचवी माळ आहे लाल फुलांची. जास्वंद, गुलाब, तेरडा या कुठल्याही फुलांची हार तुम्ही घटाला किंवा देवीला वाहू शकतात. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे की तुमच्या नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होणार नाही, संभ्रम होणार नाही. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री दहा वाजेनंतर संपते. त्यानंतर षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळता येणार नाहीये. अर्धी पंचमी आणि अर्धी षष्ठी अशी स्थिती या दिवशी निर्माण झालेली आहे. त्यामुळे नवरात्रीची साव नवरात्रीचा सहावा दिवस किंवा सहावी माळ आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी पाळायचा आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आहे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वार आहे रविवार. शुभ रंग आहे राखाडी किंवा ग्रे करडा. नैवेद्य आपण मध दाखवणार आहोत. सहावे रूप आहे कात्यायनी.
नाव आहे महाकाली आणि सहावी माळ आहे बेलाच्या पानांची.
आता नवरात्रीचा सातवा दिवस आहे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वार आहे सोमवार. शुभ रंग आहे तांबडा किंवा नारंगी. नैवेद्य दाखवणार आहोत आपण कडाकणी. सातवे रूप आहे कालरात्री. नाव जगदंबा. सातवी माळ आपण झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची आपण देवाला किंवा देवीला किंवा घटाला आपण वाहणार आहोत. आता नवरात्रीचा आठवा दिवस आहे अष्टमी. या दिवशी कन्यापूजन केले जाते. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वार आहे मंगळवार. शुभ रंग आहे मोरपंखी. नैवेद्याला आपण खीरपुरी करणार आहोत आणि या दिवशी आपण नारळसुद्धा फोडू शकतो. नारळापासून काही पदार्थ केले असतील ते सुद्धा आपण दाखवू शकतो. आठवे रूप आहे महागौरी. नाव आहे नारायणी. आठवी माळ आहे आघाड्याच्या पानांची, शेवंतीच्या फुलांची. ही तुम्ही घटाला किंवा देवीला वाहू शकतात. या दिवशी जर तुम्ही कन्यापूजन केले तर अतिशय शुभ मानलं जातं. जेवढ्या आपल्याला कन्या मिळतील त्यांचे आपण पूजन या दिवशी करायचे आहे.
जेवढ्या तुम्हाला कन्या मिळतील एक, तीन, पाच, सात या प्रमाणात कन्येचे पूजन करायचे आहे.
आता आहे नवरात्रीचा नववा दिवस, महानवमी, शस्त्रपूजा, नवरात्रोत्थापन. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वार आहे बुधवार. शुभ रंग गुलाबी. नैवेद्याला आपण पांढरे तीळ, मेथीची आंबाडीची भाजी, भाकरी किंवा चपाती, पोळी असे आपण दाखवू शकतो. नववे रूप आहे सिद्धिदात्री. नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची, घटाभोवती उगवलेल्या धान्यांची या झेंडूच्या फुलांची अशा माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकतात, घटाभोवती बांधू शकतात. लिंबांची माळ नसेल करायची तर एक लिंबू वाहिलं तरी चालू शकतं. नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी, आपण त्याला दसरा म्हणतो. हा दिवस दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक दिवस असतो. या दिवशी सरस्वती पूजन करतात, म्हणजे पाटीपूजन, वहीपूजन लहान मुलं करत असतात.
वाहन पूजा केली जाते. आपण आपट्याची पानं सोनं म्हणून वाटत असतो, सीमोल्लंघन करत असतो, रावण दहन करत असतो, देवीची तळी भरली जातात. देवीची तळी भरल्याशिवाय कुळाचार कुळा कुळधर्म पूर्ण होत नाही. आरती आणि महानैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य असतो या दिवशी. झेंडूची फुलं व आंब्याची पानं या दिवशी तोरण म्हणून आपण लावतो. दाराला व देवीला सुद्धा यांच्या माळा घालतो. शेती अवजारांची पूजा करतो. शेतजमिनीला सुद्धा नैवेद्य दाखवतो. हा दिवस नवीन खरेदीसाठी उत्तम मानला जातो. तर मंडळी, मी आज तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती आवडली तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल.
धन्यवाद.